चंदगड विधानसभा निवडणुकीत मानसिंग खोराटे यांची उल्लेखनीय कामगिरी. चंदगड मतदारसंघातील गावागावात मतदारांपर्यंत पोहोचत प्रभाव निर्माण. राजकारण, उद्योग आणि सामाजिक योगदानाने तालुक्याला नवी दिशा देण्याचा निर्धार. चंदगड विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत दौलत शेतकरी सहकारी साखर कारखाना आणि अथर्व इंटर ट्रेड प्रायव्हेट लिमिटेडचे चेअरमन मानसिंग खोराटे यांचं नाव चर्चेत राहिलं. केवळ तीन महिन्यांच्या कालावधीत राजकारणात प्रवेश करून त्यांनी तालुक्यातील राजकीय समीकरणं बदलून दाखवली. निवडणुकीत उतरलेल्या अनेक मातब्बर उमेदवारांमुळे स्पर्धा तीव्र असतानाही खोराटे यांनी आपल्या नियोजनबद्ध प्रचार मोहिमेद्वारे गावागावातील प्रत्येक घरापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या नेतृत्वाचा प्रभाव असा होता की विरोधकांनाही त्यांच्या यंत्रणेचा अभ्यास करावा लागला. त्यांच्या अचानक राजकारणातील प्रवेशानं तालुक्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली. सुरुवातीला सोशल मीडियावर खोराटे यांच्या राजकारणात प्रवेशाबाबत अनेक सकारात्मक आणि नकारात्मक चर्चाही रंगल्या. मात्र आपल्या ठाम निर्णयाने आणि सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांच्यासह समर्थकांच्या मदतीनं खोराटे यांनी चंदगड विधानसभेच्या रिंगणात प्रवेश केला. निवडणूक प्रचारात झोकून दिलेल्या प्रयत्नांमुळे मतांची उल्लेखनीय संख्या मिळवत खोराटे यांनी आगामी काळात चंदगड मतदारसंघाला वेगळी दिशा देण्याचा निर्धार व्यक्त केलाय. निवडणूक प्रचारादरम्यानही दौलत अथर्व साखर कारखान्याच्या गळीत हंगामाला मात्र त्यांनी कुठलीही अडचण येऊ दिली नाही. मी राजकारणात का आलो याचं उत्तर निवडणुकीदरम्यान दिलं. माझा उद्देश फक्त तालुक्याचा विकास आणि शेतकऱ्यांचं भलं करणे हा आहे, असं खोराटे यांनी निवडणुकीतील जाहीर सभांमधून स्पष्ट केलं. त्यांच्या मतांच्या आकडेवारीची भरारी चंदगड मतदारसंघाला नवी दिशा देणारी ठरेल हे निश्चितच. उद्योग, राजकारण आणि सामाजिक योगदान या तिन्ही क्षेत्रात ते भविष्यकाळात नवे आदर्श निर्माण करतील असा विश्वास त्यांचे समर्थक व्यक्त करतायत.